मुक्ताईनगर येथे indaur हैदराबाद महामार्गाचे काम सध्या वेगाने सुरू आहे. या कामावर असलेल्या एका डंपरने दिलेल्या धडकेत एकाच कुटुंबातील तिघांचा जागीच मृत्यू झाला. ही घटना मुक्ताईनगर तालुक्यातील पुरनाड फाट्याजवळ घडली असून या अपघातात आई, वडील आणि एक 15 वर्षीय बालकाचा जागीच मृत्यू झाला, तर दुसरा मुलगा गंभीर जखमी झाला आहे. ही घटना शुक्रवारी सकाळी 11 वाजेच्या सुमारास घडली असून नितेश जगदीश चव्हाण, सुनीता नितेश चव्हाण आणि सुखविंदर नितेश चव्हाण राहणार मातापूर, तालुका खकनार, जिल्हा burhanpur अशी अपघातातील मृतांची नावे आहेत. तर नेहाल नितेश चव्हाण हा मुलगा गंभीर जखमी झाला आहे. मध्य प्रदेशातील मूळ रहिवासी असलेले चव्हाण कुटुंब हे jalgaon येथील शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाच्या मागील परिसरात सध्या वास्तव्यात होते. काही कामानिमित्त मुक्ताईनगरला गेले असता पती पत्नी आणि दोन्ही मुले महामार्गाच्या कडेला पूर्णा फाट्याजवळ सकाळी 11:15 वाजेच्या दरम्यान दुचाकीसह उभे होते. महामार्गाच्या कामासाठी murum घेऊन जात असलेल्या डंपर चालकाचे अचानक नियंत्रण सुटले आणि दुचाकीसह रस्त्याच्या बाजूला उभे असलेले चव्हाण कुटुंबियाला धडकले आणि या अपघातात पती पत्नी आणि सुखविंदर यांचा डंपरच्या मागील चाकात आल्याने जागीच मृत्यू झाला, तर दुसरा मुलगा नेहाल हा बाजूला फेकला गेल्यामुळे सुदैवाने बचावला. मात्र अपघातात त्यालाही गंभीर दुखापत झाली आहे. अपघात घडल्यानंतर आजूबाजूला असलेल्या नागरिकांनी डंपरला थांबवून पेटवून देण्याचा प्रयत्न केला, मात्र पोलिसांनी धाव घेत आग तातडीने विझवून चालक महेंद्र प्रसाद राहणार मध्य प्रदेश यास ताब्यात घेतल्यामुळे मोठा अनर्थ टळला. घटनास्थळी गृहरक्षक दलाचे जवान अमोल गुंजाळ यांनी अपघातातील जखमी मुलास तातडीने रुग्णालयात दाखल केले. पोलिसांनी घटनास्थळाचा पंचनामा करून तसेच तीनही मृतदेह ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले. सायंकाळी उशिरापर्यंत मुक्ताईनगर police ठाण्यात गुन्हा नोंदवण्याचं काम सुरू होते. महामार्गाच्या कामावरील कंत्राटदाराची वाहनं भरधाव वेगाने धावत असल्यामुळे मुक्ताईनगर ते burhanpur दरम्यानच्या महामार्गावर आतापर्यंत बरेच अपघात झाले असून यात अनेकांना आपला जीव गमवावा लागला आहे. हे डंपर रस्त्यावर चालत असताना हे ओव्हरलोड असतात. आता तरी RTO विभाग या वाहनांवर कारवाई करणार का, असा सवाल यावेळी नागरिकांनी बोलून दाखवला. तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आताच आमचे चॅनल सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. Sakshidar news, Jalgaon.